नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण दहावी पासवर स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये एम टी एस आणि हवालदार या पदांची भरती निघालेली आहे आणि यामध्ये हजारो जागांचा समावेश असतो. तर या जाहिरातीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर एस एस सी मार्फत एम टी एस आणि हवालदार यासाठी अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. तर हवालदारच्या एकूण जागा असणार आहे एक हजार पंच्याहत्तर आणि एम टीच्या जागा या ठिकाणी जाहीर केलेल्या नाही आहे, पण तुम्ही दोन हजारच्या प्लस जागा धरू शकता, कारण जागा यांच्या हजारोच्या संख्येतच असते. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे. तर मित्रांनो, स्टाफ सिलेक्शनच्या अगोदर बऱ्याचशा भरत्या निघून गेलेल्या आहे. सध्या स्टाफ सिलेक्शन सी जी एलची अर्ज भरणे सुरू आहे आणि staff selection C H S एलची पण अर्ज भरणे सुरू आहे. आता एम टीची पण भरती निघालेली आहे. ठीक आहे, M T S non technical आणि हवालदार या दोन पदांचा या ठिकाणी समावेश असणार आहे. तर बघा, या ठिकाणी एम टीच्या जागा ज्या हे नंतर दर्शवल्या जाणार आहे आणि हवालदारच्या या ठिकाणी एक हजार पंच्याहत्तर जागा असणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी जे पात्रता मागितली आहे ते आहे फक्त दहावी पास. लक्षात ठेवायचं, दहावी पास मागितलेलं आहे. या ठिकाणी हवालदार आणि एम टी एसला दोनाला दहावी पास चालेल. ठीक आहे, हवालदारसाठी भरायचं असेल तरी तुम्ही दहावी पासवर अर्ज भरू शकता किंवा एम टी एससाठी भरायचं असेल तरी तुम्ही दहावी पासवर आपला अर्ज भरू शकता. हवालदारची जी पोस्ट आहे यासाठी शारीरिक पात्रता मागितली आहे, हाईट मागितली आहे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर, चेस्ट मागितले एक्याऐंशी सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर तुम्हाला फुगवता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, जे महिला उमेदवार आहेत, जर तुम्हाला हवालदारसाठी अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला हाईट मागितली आहे आणि जे एस टी कॅटेगरीचे उमेदवार त्यांना या ठिकाणी दोन पॉईंट पाच सवलत आहे आणि पुरुषांमध्ये पण पाच सेंटीमीटर सवलत आहे हाईटमध्ये. आणि या ठिकाणी वजन मागितलं आहे अठ्ठेचाळीस किलोचं. ठीक आहे, कमीत कमी हवालदारसाठी अठ्ठेचाळीस किलो वजन असणे तुमचं गरजेचं आहे. महिलांचं एम टी एससाठी जे वयोमर्यादा आहे ते अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि हवालदारसाठी जे वयोमर्यादा आहे ते अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. ठीक आहे, आणि ही वयोमर्यादा तुमची जी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे. तर यामध्ये एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक राहणार आहे. ठीक आहे, बाकी हँडिकॅपला पण यामध्ये दहा दहा वर्षाची सूट देण्यात आलेली आहे. वयोमर्यादेमध्ये व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, यासाठी तुम्हाला एक्झाम शुल्क जे भरावं लागेल ते आहे शंभर रुपये. Open O B C E W S पुरुषांना फी भरावी लागेल. लक्षात ठेवायचं, ओपन ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना. तर एस सी एस टी अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन एक्झाम होणार आहे. लक्षात ठेवायचं, कॉम्प्युटर बेस एक्झाम घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, तुम्ही चेक करू शकता.
Numerical and mathematical ability, reasoning ability and problem solving. ठीक आहे, वीस प्रश्न साठ मार्क, वीस प्रश्न साठ मार्क. नंतर सेक्शन दोनमध्ये असणार आहे जनरल अवेअरनेस पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर marks, English language and comprehension पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्क्स. ठीक आहे, आणि प्रत्येक सेक्शनला पंचेचाळीस पंचेचाळीस मिनटं दिल्या जाणार आहे. ठीक आहे, टू सेशनमध्ये तुमची एक्झाम होणार आहे. आणि सेशन वनमध्ये जे असते त्यांना निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, लक्षात ठेवायचं. सेशन वनला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे आणि सेशन टूला निगेटिव्ह मार्किंग ठेवण्यात आलेली आहे. ठीक आहे, सेशन वनमध्ये निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, सेशन टूमध्ये निगेटिव्ह मार्किंग ठेवण्यात आलेली आहे, लक्षात ठेवायचं. मला सिलेबस आहे पी डी एफमध्ये दिलेला आहे, म्हणजे कोणकोणत्या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे या ठिकाणी तुम्ही चेक करून घ्यायचं. आणि हवालदारसाठी फिजिकल टेस्ट घेतला जाणार आहे, वॉकिंग असणार आहे सोळाशे मीटर पंधरा मिनिटात आणि महिलांसाठी असणार आहे एक किलोमीटर वीस मिनिटात. हवालदारसाठी आहे फक्त. तर या ठिकाणी एक्झाम सेंटर दिलेले आहे महाराष्ट्रासाठी अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, नंतर कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, जळगाव या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिलं जाणार आहे महाराष्ट्रासाठी, लक्षात ठेवायचं. काय मित्रांनो, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे चोवीस जुलै. चोवीस जुलै रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. चोवीस जुलैची अंतिम तारीख आहे. आणि जर तुम्ही अर्ज भरला आणि अर्ज भरताना काही चुकला असेल तर तुम्हाला तो एडिट पण करता येणार आहे. त्याची तारीख आहे एकोणतीस जुलै ते एकतीस जुलैच्या दरम्यान. ठीक आहे, या दरम्यान तुम्ही तो अर्ज एडिट करू शकता. तुमची जी एक्झाम होणार आहे ते चोवीस सप्टेंबर ते चोवीस ऑक्टोबर या दरम्यान केव्हा पण होऊ शकतं. ठीक आहे, ऑनलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि चोवीस सप्टेंबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान तुमची एक्झाम केव्हा पण होऊ शकते.
लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे चोवीस जुलै. चोवीस जुलैपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. ते व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.